तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण साडीच्या एका मेन पॉईंटविषयी बोलणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा, तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडेल. म्हणजे हल्ली काय झालेलं आहे की कितीही कॉस्टली आपण साड्या घेतल्या, म्हणजे कितीही साडी महाग असू द्यात, बट त्याची रुंदी जास्त नसते. म्हणजे साड्या पाच मीटरच असतात, ब्लाऊज पीस धरून त्या साडेपाच मीटर असतात. पण घेताना आपण काही रुंदी वगैरे बघत नाही आणि घरी आल्यानंतर आपल्याला पछतावा होतो. बऱ्याच महिला म्हणतात की माझी ही साडी आता पडून राहील, मला ती बसतच नाही. जर स्त्री थोडीशी जाड असेल तर अजिबात त्यांना बसत नाही, स्लिम असेल तर दोन तीन निऱ्या फक्त पडतात. पण हीच पाच मीटर साडी आपल्या घरात असेल, म्हणजे आपण बायचान्स ती घेतलेली असेल आणि ती पडून राहिलेली असेल तर ती साडी तुम्ही कशी वाढवू शकता किंवा ती साडी आपण वापरात कशी आणू शकतो त्याविषयीचा हा व्हिडिओ आहे. बऱ्याच जणींना हा प्रश्न पडलेला असेल किंवा बऱ्याच जणी ह्या प्रॉब्लेमला सामोरे सुद्धा गेलेल्या असतील की पाच मीटर साडी असल्यामुळे त्यांची पडूनच राहिलेली असेल, त्या वापरतही नसतील. बट आजचा हा व्हिडिओ बघितल्यानंतर त्या नक्कीच वापरतील. आणि आज जी ट्रिक मी सांगणार आहे ती खूप यूजफुल आहे. म्हणजे मी खूप वर्षापासून ती ट्रिक यूज करते आणि एवढ्या सोप्या पद्धतीने एवढं डिटेलमध्ये तुम्हाला कुठेही यूट्यूबवरती हा अशा पद्धतीचा व्हिडिओ दिसणार नाही. हा यूट्यूबवरचा पहिलाच व्हिडिओ असेल, तर नक्की पहा शेवटपर्यंत. आणि आज ज्या दोन साड्या मी तुम्हाला दाखवत आहे त्या साडीची कटिंग आणि स्टिचिंग कशी करायची ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवते, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल आहे. तर चला तर बघूया.
तर आज मी तुमच्याबरोबर साडीविषयीची एक महत्त्वाची टिप शेअर करणार आहे फ्रेंड्स, की आजकाल काय झालं आहे की कितीही तुम्ही कॉस्टली साडी घ्या, बट काय काय साड्या ह्या पाच मीटरच असतात आणि ब्लाऊज जर त्याच्यामध्ये असेल तर टोटल ती साडी साडेपाच मीटर असते. तर आज माझ्या बाबतीत पण हाच इश्यू झालेला आहे. ही साडी मला खूप आवडली, त्यामुळे मी ही साडी घेतली होती. स्पेशली गौरी गणपतीच्या सणासाठी मी ही साडी सिलेक्ट केलेली होती आणि खूप आवडली, त्यामुळे मी ही साडी घेतली. बट आपण जेवढे पैसे पे केले त्या मानाने ही साडीची लेंथ अजिबात नाही.
साडीची रुंदी जास्त नाही, म्हणजे ही साडी फक्त पाच मीटरची आहे.
साडी खूप छान आहे, क्वालिटी पण मस्त आहे, बट जी रुंदी आहे ती पाच मीटर आहे. ब्लाऊज ह्याच्यामध्ये होता, तर ब्लाऊज धरून ही साडी साडेपाच मीटर होती. ज्यावेळेस मी ही साडी घेतली त्यावेळेस बघितलं नव्हतं की किती होती. जर तुम्ही कधीही साड्या घ्यायला जात असाल तर साडीची लेंथ किती आहे ती नक्की बघा, कारण साडीची
साडी घेताना अगोदर त्याची रुंदी किती आहे, म्हणजे किती लांब ही साडी आहे ती नक्की बघा. म्हणजे
कारण साडीची रुंदी खूप महत्त्वाची आहे. जर साडीची रुंदी जास्त नसेल तर ही साडी व्यवस्थित घालता येत नाही आणि निऱ्या खूप कमी पडतात, त्यामुळे ती दिसायलाही छान दिसत नाही. त्यामुळे जर रुंदी असेल तर ही साडी तुम्हाला बसेल. म्हणजे जास्त असेल तर खूपच चांगलं झालं, कारण जास्त असेल तर जास्त निऱ्या पडतात, पण कमी असेल तर जर पाच मीटर साडी असेल तर दोन तीन निऱ्या फक्त पडतात आणि ती साडी दिसायला व्यवस्थित दिसत नाही. तर ही साडी पाच मीटरच होती, पण तुम्ही इथं पाहू शकताय की मी निऱ्या ह्याच्या किती पाडून घेतलेल्या आहेत. तर एवढ्या सगळ्या निऱ्या ह्याच्या पडलेल्या आहेत. तर एवढ्या सगळ्या निर्या कशा मी मॅनेज केल्या किंवा ह्याच्या इथं बघा एक दोन तीन चार पाच सहा सात निर्या मी इथं पाडलेल्या आहेत. तर पाच मीटर साडीमध्ये सात निर्या कशा पाडायच्या त्याची एक साधी सोपी ट्रिक मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर इथं पहा, हा जो आपला नेस्ता पदर आहे हे बघा, हा नेस्ता पदर प्लेन येतो. तर त्या नेस्त्या पदरावरती मी काय केलेलं आहे, इथे एक पॅच जोडलेला आहे, तुम्ही इथं पाहू शकताय. असा हा एक पॅच जोडून घ्यायचा. याने काय होतं की आपल्या साडीची जी रुंदी आहे ती वाढते. म्हणजे कशी की आता हा पॅच मी कुठला जोडलेला आहे ते पण तुम्हाला सांगते. इथं ज्या प्लेट्ससाठीचा जो पोर्शन मी कट केलेला होता तोच पॅच मी इथं जोडलेला आहे, इथं पाहू शकताय. आणि हा जोडलेला पॅच, हा जर पॅच जोडला तर आपली साडीची जी रुंदी आहे ती वाढू शकते. ती कशी ते मी तुम्हाला सांगते की आपण हा नेस्ता पदर आहे तो एका साईडने खवतो, तर त्या साईडने न खवता मध्यभागातून हा पदर खवायचा. आणि जर आपण ही साडी मधून नेस्ता पदर मधून खवला तर ही जी बॉर्डर आहे ती पाठीमागच्या साईडने पूर्ण येते. म्हणजे ज्यावेळेस आपण साडी गोल करून घेतो त्यावेळेस पूर्ण पाठीमागचा जो पोर्शन आहे तो ह्या बॉर्डरने आणि ह्या कपड्याने झाकून जातो. आणि नेक्स्ट आपण जो दुसरा लेअर घेतो त्यावेळेस ह्याच्यावरून आपली साडी जाते, म्हणजे इथपर्यंतसुद्धा आपली साडी दिसत नाही, इथूनच दिसते, फक्तच बॉर्डरचा भाग आपला पाठीमागचा दिसतो. जर तुम्हाला समजलं नसेल तर तुम्ही जस्ट साडी घालून बघा आणि नंतर सेकंड लेअर घेतल्यानंतर बघा की किती आपला पोर्शन पाठीमागचा दिसतोय. तर पाठीमागचा सेकंड लेअर घेतल्यानंतर हा पोर्शन फक्त इथून दुसरा लेअर जातो आणि फक्त बॉर्डरचा भागच आपल्याला दिसतो. कधी कधी बॉर्डर छोटी असेल तर हा जो कपडा जोडलेला आहे तो इनफ होईल कोणासाठीही. तर हा कपडा किती आहे मी तुम्हाला सांगते. तर इथं साडेनऊ इंचाचा हा कपडा आहे. जर साडेनऊ इंचाचा कपडा तुम्ही आतल्या नेसत्या पदरला असा जोडला तर तुमच्या साडीची रुंदी वाढू शकते, त्यामुळे साडी मोठी दिसू शकते आणि पाठीमागचा हा जो पोर्शन आहे तो कवर होऊन जातो आणि नंतर एक्स्ट्राचा जो कपडा आहे त्याच्यातून आपण प्लेट्स बनवू शकतो. हा जर पॅच आपण जोडला नसेल तर काय होतं बघा की कमरेच्या एका साईडने आपण नेस्ता पदर खोवतो आणि त्यामुळे हा पूर्ण पोर्शन आहे नेस्त्या पदरचा तो फ्रंटला येतो आणि नंतर पाठीमागच्या लेअरसाठी आपल्याला अजून एवढाच कपडा याच्यातला घ्यावा लागतो, त्यामुळे निर्या खूप कमी पडतात. म्हणून तसं होऊ नये म्हणून आपण अशी ही साडी मॅनेज करून घ्यायची आहे. तर तुम्हाला परफेक्ट समजलं असेल फ्रेंड्स. साड्या घेतानाही बघून घ्या, जर पाच मीटर साडी असेल तर घेऊच नका, पण जरी सपोज घेतली तर अशा पद्धतीने तुम्ही त्याची शिलाई करा, म्हणजे ती साडी तुम्हाला वापरता येईल. जर पाच मीटर साडी असेल तर तुम्ही ती घालू शकणार नाही. जर थोडीशी जाड स्त्री असेल, फॅटी असेल तर त्यांना तर अजिबात ही साडी घालता येणार नाही. स्लिम असेल तर दोन तीन निऱ्या फक्त पडतील आणि त्या घालू शकतील. तर इथं पाहू शकताय ही साडी मला खूप आवडलेली म्हणून मी स्पेशली घेतली होती. याचा पदर वगैरे बघा खूप सुंदर आहे आणि इथं मी गोंडे लावलेले आहेत. मी स्वतःच याची डिझाईन बनवलेली आहे, पण त्याचा व्हिडिओ मला काढता आला नाही, म्हणजे टाईम जास्त नव्हता, त्यामुळे मी याचा व्हिडिओ काढलेला नाही. नंतर कधीतरी मी गोंडे कसे बनवायचे त्याचाही व्हिडिओ नक्की टाकेन. तर हे बघा, गोंडे लावल्यामुळे ही साडी अजून खुलून दिसते आणि साडीचा एक रिच लुक येतो, त्यामुळे गोंडे लावण्याचा प्रयत्न करा. तर अशी ही आपली साडी तयार झालेली आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त मैत्रिणीपर्यंत पोहोचवा, कारण बऱ्याच मैत्रिणींना हा प्रॉब्लेम आला असेल आणि त्यांच्याही साड्या अशा पाच मीटर असतील म्हणून घरात पडूनच राहिलेल्या असतील, बट हा व्हिडिओ बघितल्यानंतर त्याही साड्या यूज करू शकतील. तर माझी ही ट्रिक तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि अशी ही ट्रिक तुम्हाला यूट्यूबवरती कोणीही सांगणार नाही. तर मी माझ्या बऱ्याच साड्यांना अशा पद्धतीने मॅनेज केलेलं आहे. तर दुसरी पण मी तुम्हाला साडी दाखवते. आता हे बघा, ही जी साडी आहे डोला सिल्क, ही ही आत्ताची ट्रेंड आहे. तर ही पण साडी पाचच मीटर होती, पण ह्या साडीला पण मी त्याच पद्धतीने मॅनेज केलेलं आहे. म्हणजे टोटल साडी साडेपाच मीटर होती, ब्लाऊजचा पीस काढल्यानंतर ही साडी पाच मीटर राहिलेली आहे. तर हे बघा फ्रेंड्स, ह्या साडीला पण मी असा हा पॅच लावलेला आहे, म्हणजे पाठीमागच्या साईडने फक्त हा पॅच दिसेल. हे बघा, असा हा पॅच लावून घेतलेला आहे, जेणेकरून ह्या साडीची रुंदी वाढावी म्हणून मी असं हे करून घेतलेलं आहे. आणि दुसऱ्या बऱ्याच साड्यांना मी असं करून घेतलेलं आहे. बट साडेपाच मीटर साडी असेल तर करायची गरज नाही, व्यवस्थित त्या बसतात. बट कमी साडी असेल तर असं हे करावंच लागतं, नाहीतर ती साडी घालता येत नाही. पडून राहण्यापेक्षा आपण अशा ह्या शिलाई करून वापरू शकतो. तर फ्रेंड्स, अजून एक तुम्हाला दुसरी ट्रिक सांगते की जर साडी तुमची साडेपाच मीटर असेल आणि तुम्ही जर थोडासा फॅटी असाल, जाड असाल आणि तुम्हाला ती साडी कमी पडत असेल तर तुम्ही काय करायचं, जो नेसता पदर आहे त्या ठिकाणी त्याच कपड्याचा मॅचिंगचा कपडा, आता ह्या साडीमध्ये ब्लाऊज पीससारखा अलग कपडा आलेला आहे, बट काय काय साड्यामध्ये साडीचा जो कपडा आहे तोच कपडा नेसत्या पदरला असतो. जर तसा मॅचिंगचा कपडा नेसत्या पदरला असेल तर तुम्ही काय करायचं, मॅचिंग असणारा ब्लाऊज पीस घ्यायचा किंवा मॅचिंग असणारा कपडा ह्याच उंचीचा मीटरवरती मोजून आणायचा आणि एक मीटर कपडा नेसत्या पदरला इकडच्या साईडला आपण जॉईंट करायचा. त्याने काय होईल की तुमच्या साडीची लेंथ वाढेल आणि ती साडी तुम्हाला साडेसहा मीटर भेटेल, म्हणजे मोजून पाहिली तर साडेसहा मीटरपर्यंत त्याची रुंदी होऊन जाईल आणि ती साडी इझिली तुम्ही घालू शकाल. आणि जो नेसता पदर आपण ॲड केलेला आहे म्हणजे स्टिच केलेला आहे तो आतल्या साईडला जातो, तो दिसतही नाही, त्यामुळे तुम्ही ती साडी वापरू शकाल. साडी वापरली तरी कोणाला समजणार नाही की तुम्ही आतून हा पॅच जोडलेला आहे म्हणून. आणि जर साडीचा जो कलर आहे त्याच कलरचा कपडा नेसत्या पदराला असेल तरच ती ट्रिक तुम्ही यूज करा. जर आता ही साडी तुम्ही पाहू शकताय, नेसता पदर वेगळा आहे आणि साडीचा आतला भाग वेगळा आहे. तर अशा जर साड्या दोन कलरमध्ये असतील तर ह्या साड्यांना तुम्ही ती ट्रिक यूज करू शकत नाही. फक्त आणि फक्त पूर्ण अशी साडी असेल तरच ती ट्रिक तुम्ही यूज करू शकताय. म्हणजेच की अशीच साडी असेल तर आता ह्याच कलरचा कपडा आता इथं कसा जोडलेला आहे, हा ऑलरेडी जॉईंटच आहे, तसा आपण जोडू शकतो.
शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.